नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला मी कपाशीवर चौथी फवारणी कोणती करावी याबद्दल पूर्ण माहिती देणार आहे. तरी व्हिडिओ आपल्यासाठी महत्त्वपूर्ण आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे चौथ्या फवारणीमध्ये आपल्याला कपाशीवरती बहुतेक भरपूर प्रमाणात आपल्याला कपाशीवरती हे लालसर हे बघा, हे लालसरपणा आपल्याला जाणवतो आणि काही आपले कपाशीचे पानं जे आहेत ते अशा प्रकारे होतात आणि काही कपाशीचे पानं कडक होतात आणि आपल्या असं कपाशी हलवली असता कपाशीच्या झाडावरतून चिरटं उठतात. त्यासाठी आपण कोणती फवारणी करणार आहोत चौथी, हे आपण पूर्ण माहिती पाहणार आहोत. तरी या चॅनलवरती कोणी नवीन शेतकरी आला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्याला असे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे आपल्या चॅनलवरती सोयाबीनला शेंग अवस्थेमध्ये कोणती फवारणी करावी व फुल अवस्थेमध्ये कोणती फवारणी करावी त्याबद्दल आणि सोयाबीनला लास्ट फवारणी कोणती करावी त्याबद्दल मी पूर्ण व्हिडिओ टाकलेलाच आहे. ते व्हिडिओ ज्या कोणी सोयाबीन उत्पादन शेतकरी असतील तर तो व्हिडिओ जाऊन पाहावं, जेणेकरून आपल्या उत्पादनात 2 ते 3 क्विंटलची वाढ होईल. त्यामुळे मी व्हिडिओ ते डिस्क्रिप्शनमध्ये देतो किंवा अथवा व्हिडिओच्या शेवटी देतो. मित्रांनो, माहीतच आहे आपल्याला कपाशीचे पीक हे 90 ते 95 दिवस झाल्यानंतर आपल्या कपाशीवरती चौथी फवारणी घेणे गरजेचं असते. त्यामध्ये आपल्या कपाशीवरती अनेक रोगाचा, थ्रिप्सचा, मावाचा व तसेच पांढऱ्या माशीचा अटॅक भरपूर प्रमाणात दिसतो. त्यावर आपण हे बघा, आपल्या कपाशीवरती पांढऱ्या माशीचा वगैरे वगैरे आणि थ्रिप्सचा, हे थ्रिप्सचा छोटे छोटे थ्रिप्सचा हे बघा छोटे छोटे तुडतुडे याचा अटॅक दिसत आहे. त्यामुळे आपण यावर चौथी फवारणी कोणती घेणार आहोत स्वस्तामध्ये मस्त हे तुम्हाला आणि तसेच आपल्या कपाशीला बोंड लागल्यामुळे बोंडअळीसाठी आपली कपाशी वाचवण्यासाठी कोणती फवारणी घेणार आहोत त्याबद्दल मी पूर्ण कॉम्बिनेशन आपल्याला सांगणार आहे. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे बोंडअळीसाठी आपल्याला मार्केटमध्ये सध्या आपल्याला माहीतच आहे भरपूर शेतकरी प्रोफेक्स सुपर हे वापरतात, परंतु काही शेतकऱ्याला प्रोफेक्स सुपरचे ॲक्च्युअल प्रमाण किती आहे हे माहीत नसते. ते दुकानदार किती सांगतात व ते दुकानदार सांगितल्यापेक्षा 10 ml किंवा 5 ml जास्त वाढून टाकतात. तसे केल्यास आपल्या कपाशीवरती आपल्या भरपूर प्रमाणात आपल्या कपाशीचे जास्त औषध प्रोफेक्स सुपर वापरल्यामुळे आपल्या कपाशीला पातेगळ होऊ शकते, आपल्या कपाशीचे पानं कडक होऊ शकतात व आपली पातेगळ बोंडाला पण असे गळ होऊ शकते. त्यामुळे आपण तसं न करता आपण प्रथमतः आपण बोंडअळीवर कोणते कीटकनाशक वापरणार आहोत. मित्रांनो, बोंडअळीसाठी आपण प्रोफेक्स सुपर वापरणार आहोत. प्रोफेक्स सुपरचे योग्य प्रमाण तुम्हाला मी सांगतो मित्रांनो, 25 ते 30 ml. जास्त प्रमाणात जर आपल्याला अळीचा अटॅक दिसला आपल्या कपाशीवर तर 30 ml प्रोपेक्स सुपर वापरावे, जेणेकरून आपल्याला हे प्रोपेक्स सुपरमध्ये प्रोफेनोफास 40% व सायफरमेथिन 4% आहे, त्यामुळे हे गॅस पॉयझन होऊ शकते. त्यामुळे गॅस पॉयझन झाल्यामुळे आपल्या बोंडातली पण आळी मरू शकते व आपल्या फुलामधली पण आळी मरू शकते. त्यामुळे हे प्रोपेक्स सुपर हे आपल्या कीटकनाशक झाले. आणि मित्रांनो, आपल्याला मी आता सांगतो, आपल्याला मावा व तुडतुड्यासाठी आणि थ्रिप्ससाठी आणि पांढऱ्या माशीसाठी आपल्याला माहीतच आहे ॲसेटमाप्राईड 20% ते कोणत्याही कंपनीचा असो, आपल्याला माहीतच आहे काही ब्रँडेड कंपनीचे ॲसेटॅप 150 रुपयाला भेटते आणि काही ब्रँडेड कंपन्याचे 100 रुपयाला पण भेटते. मित्रांनो, आपल्याला ॲसेटमाप्राईड हे 20% कोणत्याही कंपनीचा असो आपल्याला कंटेनशी देणे घेणे आहे. त्यामुळे आपण जेवढं स्वस्त भेटेल तेवढंच ॲसेटमाप्राईड 20% हे कोणत्याही कंपनीचं स्वस्त भेटेल ते ॲसेटमाप्राईड घ्यायचं, जेणेकरून आपल्याला पांढऱ्या माशीवर पूर्णतः नियंत्रण मिळू शकते. मित्रांनो, आता नंतर आपल्याकडे काय राहिलेलं आहे, थ्रिप्स आणि मावा व हिरवं तुडतुडे. यासाठी मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, याच्यासाठी नंबर 1 तर आपण याच्यासाठी आपल्याला माहीतच आहे, याच्यासाठी आपण घेत आहोत आपल्याला थोडं भारीचं आहे पण एकदम भयानक रिझल्ट डेलिकेट आपण हे घेऊ शकता, जेणेकरून आपल्या कपाशीवरती पांढऱ्या माशीचं पण नियंत्रण होऊ शकते आणि मावेचं पण होऊ शकते आणि तुडतुड्याचं पण होऊ शकते. सर्व प्रकारचे डेलिकेटमध्ये हे घटक असल्यामुळे सर्व प्रकारचे आपण हे कंट्रोल करू शकता. मित्रांनो, त्याचबरोबर आपल्या कपाशीचे पाते असं आलेले असतात व पात्याचे बोंडामध्ये रूपांतर होऊ शकतात जर, आणि पाते हे गळ होऊ नये यासाठी आपल्याला 20% बोरान घेणे आवश्यकता असते, जेणेकरून आपल्या कपाशीचा सेटनेट हा एकदम परफेक्टली ॲक्च्युली होतो. त्यामुळे बोरान घेणे हे आवश्यकता असते. मित्रांनो, त्याच प्रकारे आपल्या कपाशीवरती कुठे कुठे बुरशीजन्य रोगाचा अटॅक दिसतो, जेणेकरून बुरशीजन्य आपण हे बघा, हे आपण फूल आहे, हे फूल जर आपल्या बोंडावरतून निघून हे ह्या टाईपचं चिटकून इथंच बसते आणि सड होते. हे सड फूल न होता ऑटोमॅटिक गळून जावे यासाठी आपल्याला बुरशीनाशक हे घेणे आवश्यकता आहे. त्यामध्ये आपण स्वस्तामध्ये मग अँट्राकॉल बायर कंपनीचं घेऊ शकता किंवा आपण साप पावडर हे पण घेऊ शकता. व त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे, जर आपल्या कपाशीला जर जास्त कडकपणा असेल तर त्यामध्ये आपण प्रतिपंपाला 50 ग्रॅम युरिया, आपला जो नॉर्मली युरिया राहतो यामध्ये आपण मिसळूनही मारू शकता, जेणेकरून आपल्या कपाशीचे जे कडक पानं झालेले आहेत ते मऊ होऊ शकतात. व तसेच मित्रांनो, आपल्या कपाशीवरती जर युरिया कोणाला मारावं वाटणं गेलं, संकोच शंका असली तर मित्रांनो तुम्हाला कपाशीचे पाने एकदम मऊ करण्यासाठी आपण कोणत्याही प्रकारचं टॉनिक घेऊ शकता. त्यामध्ये आपण टाटा बहार घेऊ शकता, फंटॅक प्लस घेऊ शकता किंवा आपण त्यामध्ये ॲम्बिशन घेऊ शकता. हे कोणत्याही कंपनीचा आपण एक टॉनिक घेऊ शकता. मित्रांनो, हे असे होते चौथ्या फवारणीचे औषधं. आणि जर आपल्या चॅनलवरती कोणी नवीन शेतकरी आला असेल तर कृपया आपल्या चॅनलवरती चांगल्या प्रकारे आपण व्हिडिओ टाकतच आहोत. आणि मित्रांनो, तुमच्या सहकार्यामुळे मला भरपूर आपला प्रतिसाद भेटत आहे. तरी आपले आत्तापर्यंत जवळपास 2700 एका महिन्याच्या आत 2700 जवळपास सबस्क्रायबर मिळाले. तरी मी तुमचे मनापासून आभार मानतो. आपल्या सहकार्यामुळे भरभरून आपला प्रतिसाद मिळत आहे. आणि काही शेतकऱ्याचे म्हणणे होते की दादा आम्हाला सोलारविषयी माहिती पाहिजे. त्यामुळे मी माझ्या स्वतःच्या शेतातला सोलार मी काही दिवसाखाली इन्स्टॉलेशन महावितरणला कोटेशनमार्फत सोलार अर्ज केला होता. त्यामुळे 1.5 महिन्याखाली अर्ज केला होता. त्यामुळे आत्ता माझा काल परवाच्या दिवशी सोलार 5 HPचा सोलार आला. त्याचे इन्स्टॉलेशन कसे केले व त्याचं काय काय त्याचं प्रोसेस आहे हे सर्व मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, जेणेकरून आपण ते जाऊन पाहावा. व आपल्याला काही शंका व संकोच असेल तर कृपया कॉमेंटमध्ये बेशक टाईप करून सांगत जा, दादा आम्हाला हे असं असं याचं सर्व प्रश्नाची मी उत्तरे देण्याचा प्रयत्न करेन आपल्याला व आपल्या प्रश्नावर मी व्हिडिओ तयार करण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून आपल्या शंकेचं एकदम कमी याच्यामध्ये समाधान होईल. आणि कोणाला जर काही शंका असेल तर कृपया बेशक मी माझा मोबाईल नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देतो, कॉल करून विचारत जावा, काही हरकत नाही. तर मित्रांनो, अशी होती आपलं एकंदरीत आपल्या कपाशीवरती चौथी फवारणी घेण्याच्या औषधाचे कॉम्बिनेशन. चला तर मग आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.